Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वळती संगणक प्रणाली उद्घाटनाची. आंबेगाव तालुक्यातील वळती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी चिंचवड व निर्विकार आयुर्वेदिक हॉस्पिटलचे वैद्य निलेश लोंढे यांच्या वतीने 10 संगणक देण्यात आले. या संगणक प्रणालीचे उद्घाटन आज शुक्रवारी दिनांक 20 रोजी मान्यवरांच्या हस्ते झाले. या प्रसंगी शरद सहकारी बँकेचे संचालक शिवाजीराव लोंढे, प्रगतशील शेतकरी धोंडीभाऊ शेठ भोर, सरपंच आनंद वाव्हळ, बारकूशेठ बेनके, गणपत लोंढे, खंडू लोखंडे, निर्विकार आयुर्वेदिक हॉस्पिटलचे वैद्य निलेश लोंढे, रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष प्रशांत शेजवळ, जय शेजवळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी भोर, उपाध्यक्षा मनीषा भागवत, डॉक्टर भगवान लोखंडे, जयेंद्र भोर, बन्सी आजाब, चंद्रकांत भोर, बाबाजी भोर, नवनाथ लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तृप्ती घोलप, शकुंतला वाघ, रोहिदास मुळे, संतोष जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देविदास शेळके यांनी केले. या प्रसंगी निर्विकार आयुर्वेदिक हॉस्पिटलचे वैद्य निलेश लोंढे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
खरं तर सरांनी हेतू विचारला होता. खरं तर हा काही हेतू ठेवून केलेला कार्यक्रम नाही. याच्या पाठीमागं खरं तर प्रत्येकाने हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आपलं, आपल्या समाजाचं, आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं काहीतरी दातृत्व आहे. आम्ही रोटरीच्या माध्यमातून एकच शिकलो की आपल्याला देता आलं पाहिजे. मी नेहमी म्हणतो की तीन गोष्टी आपल्याला देता आल्या पाहिजे. त्याच्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पैसा. म्हणजे आज आपण समाजामध्ये बघत आहोत, कितीतरी लोकांकडे खूप पैसा आहे, पण ते दुसऱ्याला देताना दिसत नाही. म्हणजेच पैसा देता आला पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञान. बऱ्याच वेळा अनेक लोकांकडं अनेक प्रकारचं ज्ञान असतं, पण ते दुसऱ्याला देत नाही. त्याच्यामुळं समाजाची उन्नती व्हायला कुठेतरी अडचण येते. मग ती ज्ञान देता आलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठी आणि आता दुरापास्त होत चाललेली गोष्ट म्हणजे वेळ.
ती आत्ता कोणी कोणाला देताना दिसत नाही. म्हणजे समाजामध्ये, कुटुंबामध्ये वेळ कोणी कोणाला देता येत नाही. तुम्हाला जर जगामध्ये पुढं जायचं असेल तर ह्या तीन गोष्टी तुम्ही जेवढ्या द्याल तेवढ्या त्या तुम्हाला रिटर्न्स मिळतील. म्हणजे जेवढे तुम्ही पैसे दान कराल तेवढे तुम्हाला दान म्हणजे काय, ते दानपेटीत दान टाकायचं असं नाही. दान म्हणजे त्या दानाचं सतपात्री, म्हणजे चांगल्या लोकांमध्ये त्याचा उपयोग झाला पाहिजे. म्हणजे आज आपण संगणक गावामध्ये दिले, त्याचा उपयोग काय की ह्या मुलांना कळेल की हे संगणक काय आहे, हे संगणक कसं काम करतं. ह्या संगणकाचा वापर करून आज गुगलचे CEO असतील, म्हणजे सुंदर पिचाईसारखे कोट्यावधीचं करोडोचं पॅकेज घेणारी लोक फक्त ह्या संगणकावर उभी राहिली. म्हणजेच काय, तर ही आपल्याला भविष्यामध्ये जर काही प्राप्त करायचं असेल तर त्याच्यासाठीचा पाया असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ह्या वयात जर ह्या मुलांनी हे संगणक हाताळली तर त्यांना भविष्यामध्ये ज्यावेळेस त्या ह्या सगळ्या दुनियेमध्ये बाहेर पडतील तेव्हा ते हे सगळं सोपं होईल. त्यामुळं त्याचं दान. दुसरं म्हणजे ज्ञान, जेवढं आपल्याकडं आहे तेवढं दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करावा. आणि तिसरी, मुलं घडत असताना त्यांना कुठेतरी आपण नोकर म्हणून घडवतोय का याचा सगळ्यांनी एकदा विचार करायला हवा. कारण नोकर म्हणून ज्यावेळेस आपण त्यांना घडवत आहोत त्यावेळेस त्यांच्या ज्या सीमा आहेत किंवा त्यांची जी कॅपॅसिटी आहे ती एका आपण दरवाजामध्ये बंद करत आहोत, हे नेहमी लक्षात घ्यायला हवं. त्यांना आपल्याला व्यावसायिक म्हणून घडवता येईल का? बऱ्याच वेळा आपल्या सगळ्यांचा कल असतो की नाही शहरात गेलं तरच व्यवसाय होतो. पण आज आपण बघत आहोत, कोणीही नेटवर सर्च करून बघा, टू ब्रदर्स म्हणजे ITचं मोठं शिक्षण घेऊन सुद्धा हे दोघं भाऊ त्यांच्या खेड्यात जाऊन उत्तमरित्या सेंद्रिय ऑर्गॅनिक शेती करतात आणि त्यांचे सगळे प्रॉडक्ट आज एक्सपोर्ट म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये जातात. म्हणजे याचाच अर्थ काय की आपल्याला आपलं सगळं सोडून दुसऱ्याच्या ठिकाणी जाऊन बस्तांड बसवायची खरं गरज आहे का, याचा ह्या पिढीने आतापासूनच विचार केला पाहिजे. आपल्याकडं सगळ्यात मोठं धन आहे ते म्हणजे शेती. उद्या सगळ्यात चांगली गोष्ट काय मिळणार नाही तर ते म्हणजे अन्न. म्हणजे आजच आपण बघत आहोत की आज चांगल्या प्रतीचं अन्न मिळणं हे दुरापस्त झालंय. आणि मग हे अन्न मिळवत असताना आपण त्या क्वालिटीचं उत्पादन घेत आहोत का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि आपली मुलं चांगला शेतकरी म्हणजे IT शिक्षण सुद्धा चांगला शेतकरी, कारण त्यांनी जर IT शिकली आणि तो शेती करायला लागला तर त्याचे तो प्रॉडक्ट्स हा बाहेरच्या देशात कसं जाईल याचा विचार करेल. म्हणजे जरी आपल्याला शेती जरी करायची असली तरी सुद्धा शिक्षण फार महत्त्वाचं आहे. कारण जर आपण अशिक्षित असलो तर आपलं प्रॉडक्ट्स आपण आपल्या गावातच विकण्याचा विचार करतो.
म्हणजे आपल्याकडं शेती हे एवढं मोठं धन असताना सेंद्रिय शेतीसारखा काही पर्याय करता येईल का, ऑर्गॅनिक शेतीसारखा काही पर्याय करता येईल का, किंवा आपल्या गावाची ओळख जगाच्या नकाशावर कुठंतरी निर्माण करता येईल का, हा उद्दिष्ट घेऊन काम करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. आणि खरं तर ग्रामस्थांची, तुमच्या सगळ्यांची आम्हाला साथ आहे आणि याच्यामुळंच हे कुठंतरी शक्य आहे. भविष्यामध्ये आपल्या गावाचं नाव जगाच्या नकाशावर कोरण्याचं कार्य तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होईल याची नक्की मी ग्वाही देतो. आणि शेतीला हलक्यात घेऊ नका, तिच्यामध्ये सेंद्रिय शेतीचा पर्याय उपलब्ध करा, मुलांना चांगलं शिक्षण देऊन शेती ह्या व्यवसायात आणा. आता आपली शेती ही आपली गरज आहे, म्हणजे जेवढी गरज लागते तेवढीच आपण भागवण्याचा प्रयत्न करतो. पण शेती हा जर आपला व्यवसाय झाला तर व्यवसायाचा सगळ्यात महत्त्वाचा रूल असतो किंवा नियम असतो ते म्हणजे कस्टमर सॅटिस्फॅक्शन, म्हणजेच ग्राहकाला समाधान. म्हणजे तुम्ही उत्पादन करत असलेल्या बाजरी, तुम्ही उत्पादन करत असलेली ज्वारी जर उत्तम प्रतीची असेल आणि ती त्या क्वालिटीची असेल तर आज जगामध्ये याला प्रचंड मागणी आहे आणि ही मागणी आपण शेतीच्या माध्यमातून सुद्धा पूर्ण करू शकतो. ज्यांना नोकरी या व्यवसायात जायचं आहे किंवा काही व्यवसाय माध्यमात जायचं आहे हा एक पर्याय आहेच आहे, पण शेती हा एक उत्तम व्यवसाय आहे आणि तो जर व्यावसायिक दृष्टिकोनातून जर केला आपण तर निश्चितच आपण सुद्धा जगाच्या एका टिपक्यासारखं वळती गावाचं नाव नेऊ शकू असं मला वाटतं. आणि संगणक ही त्याची क्रांती आहे आणि ही क्रांती आपण गावात आणून मुलांना जास्तीत जास्त शिक्षण द्यावं. जसं काकांनी सांगितलं की जर एखादा शिक्षक सर जर याच्यासाठी नेमता आला किंवा काही मानधनावर किंवा काही व्हॉलंटियरली, पण आपल्या गावात सुद्धा अनेक आज शिक्षित लोक आहेत, त्यांनी जर थोडासा जरी वेळ दिला, म्हणजे आठवड्यातून एकदा दिला, 15 दिवसातून एकदा दिला, तरी बेसिक शिक्षण तर शिक्षक देतच असतात, पण थोडंसं ॲडव्हान्स शिक्षण जर आत्ताच मिळू शकलं तर आज जी आपली मुलं आहेत ती पुण्यातल्या, मुंबईतल्या, दिल्लीतल्या मुलांबरोबर ह्या सगळ्यासाठी कॉम्पीट करू शकतील असं मला वाटतं आणि त्यासाठी थोडा प्रयत्न करावा. त्याचबरोबर इंटरनेटची थोडीशी समस्या आहे असं सरांनी सांगितलं, त्यासाठी सुद्धा आपल्याला काही कार्य करता आलं तर या माध्यमातून व्हावं. आणि रोटरी माध्यमातून अनेक गोष्टी ज्या ज्या तुम्हाला हव्या आहेत किंवा शाळेची गरज आहे त्या कधीही आमच्यासमोर मांडा, आम्ही त्या पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.